आपल्या लाडक्या देवा भाऊला बहिणीने शुभेच्छा दिल्या आहेत.
हॅलो
दुसरी ताई, सिंधुदुर्गची दुसरी ताई.
हॅलो, माझं नाव सुजाता संदीप पाटील. मी मालवण तालुक्यातल्या तोंडवळी गावातून इलय. माका पंधराशे रुपये ओवाळणी, अं, फक्त ही ओवाळणी नसून देवाभाऊंनी दिलेले माझं हे आधार असा आणि हा आधार असंच माका कायम ठेवतो अशी मी त्यांच्याकडनं खूप खूप इच्छा करताय. देवाभाऊ, असेच आमच्या बहिणींच्या पाठीशी तुम्ही रहा आणि येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तुमका अशी साथ देऊ की बस रे बस, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून तुम्हाला काही मतच कमी पडणार नाही अशी मी तुम्हाला आ, ग्वाही देते आहे. साहेब, तुम्ही आ, तुमचे खूप आभार आणि नरेंद्र मोदीजींनी सुद्धा आम्हाला खूप खूप मोठं शतशः शतशः त्यांचे मी आभार मानते. आ, आणि अ,
खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद.
रायगड जिल्हा, रायगड जिल्हा पुढचा जिल्हा, सॉरी रत्नागिरी जिल्हा, पुढचा जिल्हा रत्नागिरी. देवाभाऊ, या सगळ्या बहिणी गृहिणी आहेत, पहिल्यांदा तुमच्याशी बोलतात, त्याच्यामुळे त्यांना सांभाळून घ्या असं सुद्धा मी सगळ्यांच्या वतीने सांगते. रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी.
नमस्कार, मी गौरी शशिकांत शिंदे, मी दापोली विधानसभातून बोलतेय आणि लाडकी बहीण योजनेची मी लाभार्थी आहे आणि मला खूप आनंद झालेला आहे. जर पाचशे रुपये मिळाले तरी भरपूर आनंद होतो, पण इथं तर तुम्ही तीन हजार रुपये दिले याचा भरपूरच आनंद झालाय मला. आणि या सगळ्यातून मला तुमच्याजवळ बोलायला जास्त भेटलंय याचा मला लय अतिशय आनंद झालेला आहे. आणि आमची ग्रामपंचायत जलस्वराज्य जळगाव यांच्यातून मला बोलायला चान्स आणि तुमच्याजवळ थेट मी बोलू शकते यासाठी मला खूप छान वाटतंय सर आणि तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि ही लाडकी बहीण योजनेच्या आमच्या दापोली विधानसभेमध्ये बऱ्याच महिलांना त्याचा लाभ झालेला आहे आणि त्या सगळ्या खुश आहेत आणि छान वाटतंय. मला जास्त बोलायला जमत नाहीये, पण तुमच्यासोबत बोलायचं चान्स मी सोडणार नाही हे मला माहिती होतं आणि म्हणून मी तुम्हाला
रत्न
धन्यवाद ताई, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सर्वानी संभू गोपट, दापोली विधानसभेतून बोलते. आता मलाही तीन हजार रुपये मिळालेले आहेत, पण आम्हाला खूप आनंद झालेला आहे. इथे पहिलं प्रथम तुम्हाला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्व महिलांकडून, बहिणींकडून सर्वांना तुम्हाला खूप शुभेच्छा. असेच तुम्ही पुढे जात राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हेच आमची इच्छा आहे की तुम्ही पुढे जा.
बहिणी बहिणी ज्यांच्या पाठीशी आहे त्यांना मागे वळून कधीच बघावं लागत नाही.
रायगड जिल्हा, रायगड. या
अ, मी अ, ललिता सचिन कदम, मी कळंबोली रायगड येथून आहे आणि अ, मी एक गृहिणी आहे. सर्वप्रथम मी बोलते की माझ्या मुलीचे म्हणजे तुमच्या भाचीने मला खूप धन्यवाद दिले आहे आणि सर्व महिलांच्या वतीने मी तुमची खूप आभारी आहे. अ, ही जी योजना चालू केलेली आहे ती खरंच खूपच उत्तम आहे. असाच महिलांसाठी अ, भरपूर योजना तुम्ही चालू केलेल्या आहेत, त्याचा सगळेजण ब- मनापासून लाभ घेतात. आणि अशा योजना चालू राहाव्यात एवढीच विनंती आहे. बाकी अ, खरंच खूप धन्यवाद तुम्हाला.
देवाभाऊ, बहिणी तर आभार मानतायत, पण भाचीनी सुद्धा तुमचे आभार मानलेत.
वा वा, thank you, धन्यवाद.
हॅलो, मी मी सो- सोनाली सुनील महाडिक, मी एक गृहिणी आहे, पनवेलला राहते. अ, देवाभाऊ, ते अ, उद्धव ठाकरे म्हणतात की Ladki bahin yojna बंद होणार आहे, खरंच बंद होणार आहे का?
परत परत एकदा ताई प्रश्न विचारा, परत प्रश्न विचारा.
देवाभाऊ, ते उद्धव ठाकरे म्हणतात Ladki bahin yojna बंद होणार आहे, खरंच बंद होणार आहे का?
खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला. खरं म्हणजे विरोधकांच्या पोटात दुखायला लागलं हे तुमचे जे सावत्र भाऊ आहेत ते सावत्र भाऊ हे सांगतात की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, पण काळजी करू नका, जोपर्यंत आपलं सरकार आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही.
आता ठाणे शहर आहे, मला थोडंसं सांगायचं आहे, गडचिरोलीला जरा दुर्गम भागातून बहिणी आल्या आहेत. ठाणे शहरानंतर गडचिरोली घ्या. आता ठाणे शहर, ठाणे.
ठाण्यामधून बोलत आहे. पहिले सगळ्यात आधी देवेंद्र अ, देवाभाऊंचे मी आभार मानते की आज मला त्यांच्यामुळे मी सक्षम झाली आहे, कारण आज माझ्याकडे स्वतंत्र असं माझं पासबुक बँकेचं नव्हतं आणि मला माहिती नव्हतं की स्त्रियांचं एक पासबुक स्वतंत्र असतं. त्यांच्यामुळे मला माहिती झालं, आज माझं स्वतंत्र स्वतंत्र पासबुक झालं आणि मी त्यांच्यामुळे सक्षम झाली. आज माझ्या घरामध्ये आज माझा मान सन्मान होतोय की आज माझ्या हक्काची माझ्या घरामध्ये माझे तीन हजार रुपये आहेत, मी मानाने सांगू शकते. आणि मी देवाजवळ आणि स्वामींना एक प्रार्थना करते की अ, देवाभाऊ चांगलं आरोग्य आणि पुन्हा मुख्यमंत्री होऊ दे, एवढीच माझी इच्छा आहे. बस.
वा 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 वा.
ताई, खूप खूप आभार. तुम्ही काळजी करू नका. आपल्या मोदीजींनी आता भगिनींना लखपती दीदी बनवायचं ठरवलेलं आहे.
त्याच्यामुळे हे केवळ कोरं पासबुक राहणार नाही, या पासबुकमध्ये पैसे देखील येत राहतील ही तुम्हाला गॅरंटी देतो. आणि दुसरं, तुम्ही म्हणालात आम्ही तुम्हाला सक्षम केलं नाही, तुमचा आशीर्वाद मिळाला म्हणून आम्ही इथे बसलो, म्हणून तुम्हाला सक्षम करू शकलो, तुमच्यामुळे तुम्ही सक्षम झालात.
ठाणे,
नमस्कार, माझं नाव रुपाली कळसकर, मी ठाणेतून बोलते. सर्वप्रथम मी माझ्या लाडक्या देवाभाऊंचे आभार मानेन की आज त्यांनी इतकी छान स- योजना राबवून आम्हाला सक्षम करण्याचा जो प्रयत्न केला, खूप म्हणजे खूप. मी माझ्या काही व्यवसाय करण्यात विचार करत होते पण तो जमला नाही, पण आता ह्या तुमच्या योजनेमुळे मी तो करू शकते. ज्यावेळी तुम्ही सांगितलं अक- तुमच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा होणार, त्यावेळी एक अशा इतक्या छान म्हणजे इतकी सुंदर अशी ऊर्जा झाली तयार की मीही काही करू शकते. माझ्याप्रमाणे इत- इतरही अ- अशा इतक्या छान म्हणजे लाडक्या बहिणी आहेत तुमच्या, त्याही सक्षम होतील आणि त्या त्याही सुंदर आणि सुंदर असा व्यवसाय करतील, त्यातून त्याही म्हणजे भरपूर काही करू शकतील. त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते अगदी मनापासून.
ताई, जी आमची भगिनी, आमची माता, आमची पत्नी आपला संसार सांभाळू शकते ती जगाला देखील सांभाळू शकते. त्याच्यामुळे हा कॉन्फिडन्स नेहमीच ठेवा.
गडचिरोली जिल्ह्यातून ताई आपली बोलणार आहे. गडचिरोली जिल्हा. सगळ्यांनी कृपया शांतता राखा. आपल्या ताई काय म्हणतायत बघा.
माझे नाव सुनीता रणजित खोब्रागडे आहे. मी गडचिरोली इथून आहे. मी हाऊस वाईफ आहे. मी गीताताई शिंदे, जिल्हा अध्यक्ष महिला मोर्चा यांच्या इथे कार्यालयामध्ये जाऊन महिला लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला होता आणि ज्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते खटाटोप साडेआठ हजार रुपये मिळणार असे, ते आम्हाला फसविले आणि तुम्ही आम्हाला आश्वासन दिले आणि ते दोन महिन्यात पूर्ण करून दाखविले. आणि मला सुद्धा चौदा ऑगस्टला दुपारी दोन वाजून सात मिनिटांनी तीन हजार रुपये जमा झाले. आणि तुम्हाला सुद्धा रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्हाला असे पैसे दर महिन्याला मिळत लाडक्या बहीण योजनेची सुवि- सुविधा मिळत राहणार का, ही माझा प्रश्न आहे.
पहिले तर तुमचे धन्यवाद ताई, तुम्ही रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या, तुम्हालाही शुभेच्छा आहेत. आपलं काम खटाखट खटाखट नाही, आपलं फटाफट फटाफट काम आहे. जसे आपण घोषित केले आणि पैसे आले, असे दर महिन्याला फटाफट तुमच्या खात्यात पैसे येतील म्हणजे येतीलच.
धन्यवाद भाऊ. आणि आम्हाला अ, जे महिन्याला लाडकी बहीण योजनेबद्दल आमच्यासारख्या गरीब बायांना तुम्ही आश्वासन देऊन फसविले नाही व असेच आश्वासनचा आम्हाला फसवणूक नका करू हीच विनंती आणि धन्यवाद.
बिलकुल नाही होणार, चिंता करू नका, दर महिन्यात येणार.
गडचिरोली,
हॅलो, माझे नाव सुगंधाबाई उईके, मिजगाव खुर्द, तालुका धानोरा. आम्हाला तीन हजार रुपये आमच्या खात्यामध्ये जमा केले, त्यांची मी धन्यवाद आहे, आशीर्वाद देता. सगळ्या बायांना पैसा मिळाला, मी तुम्हाला धन्यवाद देता.
धन्यवाद ताई, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमचा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. जोपर्यंत तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी तोपर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खात्यात येतच राहतील, येतच राहतील, येतच राहतील.
भिवंडी, भिवंडी जिल्हा.
आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, निवडणुकीमध्ये तुम्हाला साथ देऊ.
अरे वा.
धन्यवाद
भिवंडी,
मेरा नाम रम्या चिट्टियाला, मैं भिवंडी में रहती हूँ, मैं ही हूँ. देवा भाऊ, आपने हमारे लिए बहुत कुछ किया है. अभी हमारा इच्छा है आपके लिए क्या कर सकते हैं बता दीजिए.
ताई, तुमचं प्रेम, आपका प्रेम और आपका आशीर्वाद, इससे बड़ा हमारी दूसरी कोई पूंजी नहीं है.
धन्यवाद.
आपका प्रेम और आशीर्वाद रखिए, बाकी हम हमेशा आपके साथ रहेंगे.
भिवंडी.
దేవా దేవాజీ అన్న దేవాజీ అన్నకు నమస్కారము.
जरा
అందరికీ నమస్కారం. నా పేరు సరిత గోవర్ధన్ బంగారం. నేను భీవండిలో ఉంటాను. నేను హౌస్ వైఫ్ను. నా కూతురి చదువు కల దేవా అన్న ద్వారా నెరవేరినందుకు చాలా సంతోషము. దేవా అన్నకు ధన్యవాదాలు.
अरे तेलुगु इल्ला.
नाही, तेलुगूमध्ये तेल
साहेब साहेब ते असं म्हणते साहेब ते असं म्हणत होते की त्याची मुलगीचा आहे ना आता कॉलेजमध्ये ऍडमिशन झालाय, ती घरगुती काम करते, त्यांना ती पैसे पुरत नाही. तुम्ही एक अ, अ, जे संजीवनी त्याला दिलेली आहे त्याबद्दल ते फार फार आभार व्यक्त करते तुमचा. धन्यवाद साहेब.
फार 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 धन्यवाद. थोडंसं तेलुगू आम्हालाही समजलं आणि थोडं तेलुगू आम्हाला येते. ओकटी रोंडू मूडू नालगू एदू आरू एटू एनामिरी तमिरी फदी.
नवी मुंबई, नवी मुंबई, नवी मुंबई जिल्हा.
धन्यवाद.
नवी मुंबई. ताई बोला, आवाज नाही येत आहे.
माईक बंद आहे ताई, माईक बंद आहे.
Mike mike. Navi Mumbai.
बोला ताई, बोला, आता आवाज येतोय, बोला. नाही, ताईंचा आवाज येत नाहीये.
ताईंचा आवाज येत नाहीये. ताई, तुमचा आवाज येत नाहीये. पुढचा घेऊया आपण. नंदुरबारच्या तळोद्यामधल्या लाडक्या बहिणी आपल्या लाडक्या देवा भाऊसाठी या ठिकाणी जमल्या. तळोदा, नंदुरबार, नंदुरबार, तळोदा, नंदुरबार.
हा बोला ताई, बोला.
ताईंचा आवाज येत नाहीये. ताईंचा आवाज येत नाहीये.
सगळ्यांना जरा अनम्यूट करायला सांगा, अनम्यूट.
हॅलो, बोला बोला तुम्ही.
तुमच्यामुळे आमच्या गावात व आमच्या घरात आनंदाचे वातावरण झाले आहे. तुमचे खूप खूप आभार व्यक्त करते आणि महायुतीचे
आवाज.
देवा भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
रक्षाबंधनानिमित्त तुम्ही योजनेचे लाभ दिले, त्याचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन देतो. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
नवी मुंबई कनेक्ट होत आहे का? नवी मुंबई, नवी मुंबई कनेक्ट होत आहे का? नवी मुंबई,
माईक जवळ.
आवाज येत नाहीये. धुळे शहराकडे जाऊया. खानदेशामध्ये धुळे शहर, खानदेशामध्ये धुळ्यामध्ये जाऊया. धुळे शहराच्या बहिणी सगळ्या, धुळे शहर.
मन नाव जयश्री रवींद्र खैरनार. मी तुळा गावमाई येईल.
हा बोला ताई.
मन नाव जयश्री रवींद्र खैरनार.
देवा भाऊनी
अरे बाजार आहे.
आवाज.
मी मी रंजना पाटील. हॅलो, बोलू का? देवा
बोल ताई, तुझा आवाज येतोय, आवाज येतोय, नीट येतोय आवाज.
अरे मूर्खाचा बाजार आहे हा. सगळा मूर्खाचा बाजार आहे.
हॅलो हॅलो, मी धुळे जिल्ह्यामधून संगीता चौधरी बोलते आहे. माझ्या माझ्या खात्यावर तीन हजार रुपये आले. देवाभाऊ, मला रक्षाबंधन निमित्त तुम्ही जी ओवाळणी दिली ती मला भेटली, त्यामुळे माझे मुलं मुली खूप खुश आहेत. त्याकरता मी देवाभाऊ तुम्हाला खूप आभार मानते. शासनातर्फे आम्हाला पहिल्यांदा ही भेट मिळाली. धन्यवाद. खानदेश.
धन्यवाद. धु- धुळ्याच्या सगळ्या भगिनींचे धन्यवाद. एवढ्या मोठ्या संख्येने धुळ्याच्या भगिनी सगळ्या उपस्थित झाल्या आहेत, त्या सगळ्या भगिनींचे धन्यवाद.
रत्नागिरी एक आपलं कोकणातलं बाकी राहिलंय. रत्नागिरी मगाशी कनेक्ट झालं नाही. रत्नागिरी ट्राय करा. रत्नागिरी, रत्नागिरी. आपण बघू शकता ज्या संख्येने आपण इकडे बसलोय त्याच संख्येने सगळ्या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणी आपल्या लाडक्या देवाभाऊसाठी बसल्यात. एकदा जोरदार आपल्या maharashtra च्या मैत्रिणींसाठी, बहिणींसाठी पण होऊ द्या. रत्नागिरी, धुळे ग्रामीण, नाशिक ऑन आहे. नाशिक लावा. नाशिक, नाशिक घ्या. नाशिक, नाशिकच्या ताई
हॅलो, नमस्कार भाऊ.
नमस्ते.
ऐका.
नमस्कार भाऊ, माझा आवाज येतोय का?
तुमचा आवाज नीट येतोय ताई, बोला बोला.
हो हो, माझं नाव ज्योती ज्ञानेश्वर शिंगाडे आहे. मी मानेनगर नाशिक अ, पंचवटी येथून बोलत आहे तुमच्याशी. अ, सर, अ, मी एक अ, गृहिणी आहे, मोलमजुरी काम करते, गवंडी काम करून मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असते सर. तर अ, भाऊ, मला तुम्ही रक्षाबंधनाच्या आधी तीन हजार रुपये दिले, ती अ, रक्षाबंधनाची भेट होती. पण अ, भाऊ, मला सख्खा भाऊ नाही आहे, पण अ, तुम्ही माझ्या सख्ख्या भावाच्या रूपामध्ये, सख्खा भाऊ माझा मरण पावलेला आहे, पण तुम्ही माझ्या सख्ख्या भावाच्या रूपामध्ये आहे. भाऊ, मी तुमच्यासाठी एकच प्रार्थना करते की तुमच्यासारखा भाऊ मला जन्मजन्मी मिळो, अशी मी देवाकडे नक्कीच प्रार्थना करते. भाऊ, तुम्ही तुमचे कर्तव्य पार पाडले आहे व मी आता माझे कर्तव्य पार पाडणारच आहे. आणि माझ्या न भाग विभागातल्या नगरसेविका प्रियंकाताई माने ह्या अशा गरीब ल- स- महिलांना खूप मदत करत असतात. मी सर्वांचे मनापासून एक आभार मानते आणि आज ही योजना अशीच पद्धतीने चालू ठेवावी एवढे बोलते.
धन्यवाद ताई. नक्कीच तुमचं आणि आमचं नातं हे सख्या भावा बहिणीचंच नातं आहे, हे जन्मभराचं नातं आहे आणि हे असंच सुरू राहील. तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी जन्मभर उभे राहणार आहोत.
जय श्रीराम. माझं नाव लता नारायण हाके. मी नाशिक सिडको येथे राहते. मी एक भाजी विक्रेती आहे. भाऊ, आज मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होतो आहे की कालच माझ्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये मिळाले. त्याबद्दल मी आणि माझे कुटुंब खूप आनंदात आहोत. भाऊ, तुम्ही स- असंच सर्वांना, सर्व maharashtraतील महिलांना साथ द्यावी आणि तुमच्यासारखे भाऊ सर्वांना जन्मोजन्मी लाभावे अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुमचे खूप खूप धन्यवाद मानते भाऊ. शेवटी मी एक सांगणार, काजू का स्वाद लाखों में दांतों में नहीं, काजू का स्वाद दांतों में नहीं, दे, देवा भाऊ जैसा नेता लाखों में नहीं, देवा भाऊ जैसा नेता लाखों में नहीं. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ताई खूप खूप धन्यवाद. आमचंही भाग्य आहे की तुमच्यासारख्या बहिणी आम्हाला लाभल्या. अशा बहिणी पाठीशी असल्या तर आम्ही आगेच बढणार आहे.
पुणे, पुण्यामध्ये जाऊया, पश्चिम maharashtra, पुणे, पुण्याच्या लाडक्या बहिणी,
देवेंद्र जी आप आगे बढ़ो, देवेंद्र जी आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. पुणे शहर. ताई बोला, पुण्याच्या ताई बोला,
हॅलो,
बोला ताई.
नमस्कार सर. नमस्कार दादा. मी माझं नाव प्र, सोनाली प्रकाश चौधरी. हॅलो, माझं नाव सोनाली प्रकाश चौधरी. काल माझ्या खात्यावर तीन हजार रुपये आले, त्यामुळे मी तुमचे मनापासून धन्यवाद, आभार मानते. अ, देवाभाऊ, तुमच्या नावावर एक चित्रपट काढला तर तुम्ही त्याला का- कुठला अभिनय करताल?
मी भावाचाच अभिनय करेन.
हो, thank you.
नमस्कार, मी अमृता सचिन दळवी. कालच माझ्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेत, तर मी देवाभाऊंचे खूप खूप आभार मानते. आणि खरोखरच बीजेपी सरकार आल्यापासून खूप सु सुविधा मिळाल्यात, कारण मला आज अ, धान्यही मोफत मिळतंय, शिवाय गावाला जाताना हाफ तिकीटही मिळते. तर खूप खूप
धन्यवाद ताई, धन्यवाद. हे असंच मिळत राहणार.
पुढे
असं असंच तुम्ही भाऊ आमच्या पाठीशी उभे राहा आणि दरवर्षी दर महिन्याला आम्हाला दीड हजार रुपये जमा होत. धन्यवाद.
Thank you.
पुढे पिंपरी चिंचवड, पिंपरी चिंचवड,
माझे
सर्व महिलांना विनंती की अल्पोपहाराचा स्वाद घ्यायचा आहे आणि आपली भेटवस्तू घेऊन आज हा कार्यक्रम आपल्या सग.
देवा भाऊ, आपले खूप खूप धन्यवाद. कालच माझ्या खात्यात तीन हजार जमा झाले. माझे नाव पुष्पलता जगन्नाथ चौधरी. मी एक सर्वसाधारण गृहिणी आहे. मी सांगवीतनं सांगवीत राहते. देवाभाऊ, आपले शब्दात वर्णन करायचे म्हटलं, देवाभाऊ आपण परिसासारखे आहात. आपण संपूर्ण maharashtraचा विकास करतायत, तसेच मायलेकींचं नातं, मायलेकींना पण हे करतायत सुदृढ वगैरे त्यामुळे खूप खूप धन्यवाद. पुन्हा पुन्हा तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद.
अ, जय मल्हार भाऊ. अ, आपण मी मनीषा अ, सुशांत जाधव, पिंपरी चिंचवड. अ, आपण अ, जी योजना चालू केली आहे त्यामुळे महा- maharashtraतील महिला सशक्त होत आहेत, त्याबद्दल आपले धन्यवाद. आणि या योजनेचा लाभ बरेच महिला घेत आहेत, अ, परंतु अ, विरोधकांच्या बोलण्यामुळे अ, काही लोक आपल्याला अ, बोल लावतात, त्यामुळे आम्हालाही वाईट वाटतं. मग याच्यावर काय बोलायचं, काय करायचं?
बघा, जो बोलतोय त्याला बोलू द्या. तुमचा आशीर्वाद जोपर्यंत माझ्या पाठीशी तोपर्यंत माझं कोणी वाकडं करू शकत नाही.
Thank you आणि तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, तुम्हालाही शुभेच्छा.
धन्यवाद.
सोलापूर ग्रामीण अक्कलकोट, अक्कलकोटच्या ताई, अक्कलकोट.
माझं नाव कविता योगेश चव्हाण, राहणार अक्कलकोट, शिवाजीनगर, तांडा. जय सेवालाल साहेब, माझं नाव कविता योगेश चव्हाण, राहणार झापडपाट, शिवाजीनगर, तांडा. साहेब, एक प्रश्न विचारायचा आहे. देवाभाऊ Ladki bahin yojna सुरू करण्यामागे तुम- तुमची प्रेरणा काय? देवाभाऊ Ladki bahin yojna सुरू करण्या
सुरू करण्यामागे योजना काय? देवाभाऊ, Ladki bahin yojna सुरू करण्यामागे तुमची प्रेरणा काय?
ना लाडकी Ladki bahin yojna ही सुरू करण्यामागची प्रेरणा काय ताई विचारतायत. आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सांगितलं, विकसित भारत करायचा असेल तर आपल्या लोकसंख्येचा पन्नास टक्के हिस्सा असलेल्या ज्या महिला आहेत, या महिला जोपर्यंत सशक्त होणार नाही, जोपर्यंत या महिलांना आपण मुख्य धारेमध्ये आणणार नाही, जोपर्यंत देशाच्या अर्थव्यवस्थेचा भाग महिला होणार नाही, तोपर्यंत भारत सशक्त होऊ शकत नाही. आणि म्हणून मोदीजींनी आम्हाला संदेश दिला आणि आपल्या सरकारने महिलांना केजना Ladki bahin yojna, मोफत त्या ठिकाणी उच्च शिक्षणाची योजना, महिलांना एस टीमध्ये अर्ध्या तिकिटात प्र त्या ठिकाणी प्रवास करण्याची योजना, अशा सगळ्या योजना आणल्या आहेत. या योजनातनं आपल्या देशातल्या maharashtraतल्या महिला सक्षम होऊन त्या विकसित भारत घडवतील याकरता ही योजना आणली.
नमस्कार दादा. अ, माझे नाव वर्षा भरमा चिलदारे, अ, राहणार कासेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, अ, जिल्हा सोलापूर. अ, Ladki bahin yojna माझ्या खात्यामध्ये पंधरा ऑगस्ट रोजी ती त्याचा आनंद आभार व्यक्त करायचा मी एक सांगू शकते. जे घरात खूप अडचणी असतात की घरचे लोक सांगतात इतके पैसे देतो आणि एवढ्या पैशामध्ये तुझं आयुष्य पूर्ण महिनाभराचं किराणा यायला पाहिजे. तर आम्ही ते काटकसरीनं कितीही प्रयत्न केला तरी एखादी वस्तू किराणा दुकानामध्ये राहून जात होती. पण आता तुमची योजना खात्यामध्ये पडल्यामुळे घरचे लोक कितीही कमी पैसे दिले तरी आम्ही ते ऍडजस्ट करून घेऊ. आणि माझे तीन हजार रुपये जे आले त्यामध्ये खारीचा वाटा एक सांगते की ज्या वेळेस मुलं आणि स्कूलचे झाला आणि दुसरा दिवस जरी रुपये जे आले त्याचा पूर्ण मी उपयोग कुठे केला ते सांगू इच्छिते. माझे एक लग्नाचं स्वप्न होतं की कमीत कमी आपण ग्रॅज्युएशन कंप्लीट तरी असायला पाहिजे, नोकरी लागो किंवा न लागो. त्यामुळे मी पुढचं शिक्षण घेऊ शकले नव्हते. बारावी कंप्लीट करून घरी होते. पंधरा ऑगस्ट दिवशी जे तीन हजार रुपये माझ्या खात्यावरती आले, मी पहिला जाऊन सोळा ऑगस्ट रोजी माझं ऍडमिशन करून आलेले आहे आणि माझं तुमच्यामुळे आभार व्यक्त करते.
धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. आणि खरं म्हणजे आपल्या मोदीजींनी या ठिकाणी मोबाईल, आधार आणि बँक अकाउंट या तीन गोष्टी एकत्रित केल्यामुळे कोणालाही दलाली द्यावी लागत नाही. थेट पैसा आपल्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी पोचतो, एकही पैसा दुसऱ्या कोणाच्या हातात जात नाही.
हिंगोलीच्या ताई बोलणार आहेत. हिंगोली, हिंगोली.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मीबाई शिवाजी मुके, राहणार उमरा, जिल्हा. माझं बचत पूर्ण.